नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षानिमित्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्व फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या यशाला नवा संधीचा आरंभ करण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अंगणवाडी तांत्रिक प्रश्नसंच, त्यानंतर समाज कल्याण भरती टेस्ट या दोन कोर्सवर 50% डिस्काउंटची ऑफर या ठिकाणी आपण सुरुवात केली. दोन्ही कोर्स तुम्ही फक्त 198 रुपयाला बाय करू शकता. जर तुम्हाला एक कोर्स घ्यायचा असेल तर 99 रुपयाला बाय करू शकता. ही ऑफर 3 जानेवारी 2024 पर्यंत तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकता. या ऑफरमध्ये तुम्हाला जर हा कोर्स बाय करायचा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता. तुम्ही हा कोर्स बाय करत असताना किंवा डिस्काउंट ऑफर तुम्हाला घेत असताना तुम्हाला welcome 2025 या नावाचं कूपन कोड यूज करणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुमचं या ठिकाणी डिस्काउंट मिळेल. अधिक माहितीसाठी 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं, आता या नवीन वर्षानिमित्ताने महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या वतीने एक महत्त्वपूर्ण जाहिरात प्रकाशित झाली. तर त्यामध्ये गट क आणि गट ड या दोन्ही पदासाठीची ही जाहिरात आहे. जवळपास 200 प्लस गट क पदासंदर्भातची जाहिरात आहे आणि गट ड साठी 500 प्लस पदाची ही जाहिरात आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, याच जाहिराती संदर्भाचा आपण एक डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पहा. ही जी जाहिरात असेल तर ही जाहिरात फक्त आणि फक्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी करिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्षात संबंधित प्रकल्पाकरता म्हणजेच कृषी विद्यापीठाकरता जमिनी दिलेल्या आहेत त्याच प्रकल्पग्रस्तासाठी ही जाहिरात असेल. म्हणजे ऑल स्टुडंटसाठी ही जाहिरात नाही किंवा ऑल महाराष्ट्रातील जे स्टुडंट आहेत, जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही जाहिरात नाही. फक्त आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांच्या जमिनी कृषी विद्यापीठ निर्माण करण्यासंदर्भातच्या जमिनी गेलेल्या आहेत, जे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच ही जाहिरात आहे. डिटेल्समध्ये तुम्ही जाहिरात पाहू शकता ऑनलाईन पद्धतीने, किंवा ही जी जाहिरात असेल ते पूर्णपणे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे. 31/12/2024 पासून ऑफलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात झालेत. 30/1/2025 पर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. त्याचा नमुनासुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केला, तो तुम्ही नमुना पाहू शकता. परत एकदा क्लिअर करतोय, ही जाहिरात फक्त आणि फक्त त्याच प्रकल्पग्रस्तासाठी आहे जे कृषी विद्यापीठाकरता जागा दिले त्याच्यासाठीच आहे. जनरल विद्यार्थ्यांसाठी ही जागा असणार नाही. आता त्यानंतर या ठिकाणी काही सूचना आहे 20 नंबरची. 20 नंबरची सूचना तुम्ही जाहिरातीमध्ये डिटेल्समध्ये चर्चा करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं आहे की परभणी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत वेगवेगळ्या पदासाठी सुद्धा जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर ती जाहिरात केव्हा प्रकाशित होऊ शकते आणि एकूण कोणकोणत्या जागा आहेत आणि किती जागा येऊ शकतात याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर या ठिकाणी पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीच्या अंतर्गत 1 जुलै 2023 ते 30 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत, तर त्याची या ठिकाणी ही माहिती आहे. तर त्यानुसारच ही भरती प्रक्रियेची जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे. ज्यावेळेस जाहिरात प्रकाशित होईल तर त्यावेळेस सुद्धा आपण डिटेल्समध्ये जाहिरात किंवा त्यावेळेस डिटेल्समध्ये सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. तर यामध्ये पहा, कनिष्ठ अभियंता या पदासाठी एकूण 4 जागेची भरती प्रक्रिया जाहिरात निघू शकते. त्यानंतर कनिष्ठ पशुवैद्यकीय अधिकारी 1 जागा, त्यानंतर पर्यवेक्षण गृहविज्ञान 1 जागा असेल. ही जी रिक्त आहेत आणि एकूण म्हणजे सरळ सेवेच्या अंतर्गत एकूण किती जागा भरणार आहेत, तर यामध्ये पहा, सरळ सेवेच्या अंतर्गत 1 जागा असेल, त्यानंतर कनिष्ठ अभियंत्यासाठी 1 असेल, त्यानंतर पर्यवेक्षण गृहविज्ञानासाठी 1 जागा असेल, त्यानंतर कार्यनिर्देशक पर्यवेक्षकासाठी 1 जागा, त्यानंतर या ठिकाणी पहा कनिष्ठ यांत्रिकीसाठी 1 जागा, त्यानंतर वाहन चालकसाठी एकूण 13 जागा असतील, त्यानंतर ट्रक चालकसाठी या ठिकाणी पहा 2 जागा, त्यानंतर या ठिकाणी पहा वरिष्ठ लिपिक या पदासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की वरिष्ठ लिपिक या पदासाठी एकही व्हॅकन्सी या ठिकाणी या विद्यापीठाच्या अंतर्गत निघणार नाही, पण कनिष्ठ लिपिकच्या या पदासंदर्भात एकूण 56 जागा या ठिकाणी निघू शकतात. त्यानंतर लघु टंकलेखकसाठी 2 असेल, ग्रंथालय सहाय्यकसाठी 3 असेल, मिश्रकसाठी 1 असेल, त्यानंतर संगणक चालकसाठी या ठिकाणी पहा 2 जागा असतील, त्यानंतर संगणक चालक असेल, रिप्रोग्राफिक सहाय्यक असेल, त्यानंतर सहाय्यक अधीक्षक असेल, एक एक जागा असतील आणि कृषी सहाय्यक या पदासाठी एकूण 92 जागाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होईल. त्यानंतर इतर पहा यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी एकूण 15 जागा असतील, त्यानंतर 8 जागा वीज तंत्री असेल, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की 5 जागा ज्या आहेत ते प्रयोगशाळा सहाय्यक गृहविज्ञानासाठी असेल, नळ कारागीर असेल, त्यानंतर कातारी असेल, जोडारी असेल, सुतार असेल, कलाकार असेल, वीज तंत्री असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, सर्व पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर टोटल 237 पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते परभणी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत. आता ही जी जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर सर्वांसाठी खुली असेल, जसं राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत जी सरळ सेवेच्या अंतर्गत 50% जागा भरण्यासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली, जी की प्रकल्पग्रस्तासाठी असेल, पण ही जी जाहिरात असेल ती सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यामुळं ही जाहिरात आल्यानंतर सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ अपलोड करूया, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून 50% ऑफरमध्ये हा कोर्स आपला बाय करू शकता. परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे स्वप्न असतील, तुमच्या आशा आकांक्षा सर्व पूर्ण होत हीच सदिच्छा. धन्यवाद. Thank you.